नमस्कार, चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत होळी सण हा जवळ येत आहे, तर होळीचा हा सण कधी आहे, त्याचबरोबर दोन हजार चोवीसचे वर्षातले पहिले चंद्रग्रहण देखील होळीच्याच दरम्यान होणार आहे. तर यंदा होळी आणि चंद्रग्रहण हे एकाच वेळेस असल्यामुळे होळी हा सण आपण साजरा करायचा की नाही, सुतक काळ पाळायचा का, होळी पूजा विधी ग्रहणात केलेली चालते का, होळाष्टक म्हणजे काय, होळाष्टक अशुभ का असते, त्याचबरोबर होळाष्टक कधीपासून चालू होणार आहे याबद्दलची सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दोन हजार चोवीस मधे होळी ही कोणत्या तारखेला आहे ते बघूया. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्ष पौर्णिमा ही येत्या चोवीस मार्च रोजी आहे, म्हणजेच होळी हा सण चोवीस मार्च रोजी साजरा होणार आहे. पौर्णिमा ही चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे होलिका दहन विधी चोवीस मार्च रोजी रविवारी आहे आणि दुसऱ्या दिवशी पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन म्हणजेच रंगाची होळी आहे, त्याला आपण धुळवड असेही म्हणतो. परंतु याचबरोबर सोमवार दिनांक पंचवीस मार्च रोजी चंद्रग्रहण होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे होळी या उत्सवावर या चंद्रग्रहणाचा काय परिणाम होणार आहे ते आपण बघूया. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. जेव्हा सूर्य व चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी येते तेव्हा चंद्रावर सावली पडते, ज्यामुळे आकाश थोड्या काळासाठी अंधारमय होते. यामुळे ग्रहण काळात अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, ज्याचा संपूर्ण विश्वावर परिणाम होत असतो. हे चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीन वाजून दोन मिनिटांनी संपेल. मात्र हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. परंपरेनुसार चंद्रग्रहण ज्यावेळी होते त्या काळासाठी आपण सुतक काळ पाळत असतो. त्यामुळे सुतक काळात सर्व प्रकारच्या शुभ कार्यांना आपण बंदी घालत असतो. मात्र तो हे चंद्रग्रहण दिसणार नसल्यामुळे सुतक काळ हा वैध ठरणार नाही. याचाच अर्थ असा की शुभ मुहूर्तात होळीचे विधी आणि पूजा आपल्याला करता येणार आहे. त्याचबरोबर धुलिवंदनाचा सणही उत्साहात साजरा करता येणार आहे. आता यानंतर आपण बघूया होळाष्टक म्हणजे काय, होळाष्टक कधीपासून सुरू होतंय, त्याचबरोबर होळाष्टक अशुभ का मानले जाते याबद्दल आपण माहिती बघूया. होळीला जेवढे महत्त्व असते तेवढेच होळाष्टकालाही विशेष महत्त्व असते. पंचांगानुसार होळीच्या आठ दिवस आधीपासून होळाष्टक सुरू होतं. दरवर्षी फाल्गुन मासातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून होलाष्टक सुरू होते. आता आपण अष्टमी तिथी कधी आहे ते बघूया. अष्टमी तिथी सोळा मार्च रोजी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होते आणि सतरा मार्च रोजी सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आपल्या धर्मामध्ये उदय तिथीला विशेष महत्त्व असतं, म्हणून अशा परिस्थितीत सतरा मार्च रोजी होलाष्टक सुरू होत आहे आणि चोवीस मार्चपर्यंत ते संपत आहे. आता होलाष्टक हे अशुभ का मानले जाते? तर होलाष्टकादरम्यान आठ ग्रह उग्र स्थितीत राहतात. अष्टमी तिथीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमा तिथीला राहू उग्र स्थितीत राहतो. यामुळे धार्मिक मान्यतेनुसार होळाष्टकादरम्यान शुभ कार्य केले जात नाही. होळाष्टकाच्या काळात केलेल्या शुभ गोष्टी किंवा शुभ कार्य यावर या ग्रहांचा वाईट प्रभाव पडत असतो, ज्यामुळे सर्व राशीच्या लोकांच्या जीवनावरही याचा परिणाम होऊ शकतो. यामुळे आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे होळीच्या होळाष्टकात म्हणजे होळीच्या आठ दिवस आधीपासून शुभ कार्यांवर बंदी घालण्यात आलेली आहे. तसेच होळाष्टकादरम्यान आपण काय करू शकतोय, तर होळाष्टकादरम्यान भगवान हनुमान, भगवान विष्णू आणि भगवान नरसिंह यांची पूजा करू शकतोय. असे मानले जाते की पूजा केल्याने सर आपल्या ज्या आयुष्यातील समस्या आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर होळाष्टकाच्या आठ दिवसांमध्ये आपण सतत महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.